नमस्कार मित्रांनो, AK TECH MARATHI या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण NPS investment स्कीमविषयी एक नवीन अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर यामध्ये मित्रांनो, आता पेन्शन निधी नियामक आणि विकास प्राधिकरण म्हणजेच PFRDAने नॅशनल पेन्शन स्कीम म्हणजेच NPS अंतर्गत खासगी क्षेत्रातील कर्मचाऱ्यांसाठी नियमात काही मोठा बदल केलेला आहे. तर यामध्ये मित्रांनो, NPSमध्ये आता ५००० रुपये गुंतवणूक केल्यास मिळणार ९२ लाख रुपये आणि मासिक पेन्शन. तर मित्रांनो, काय आहे संपूर्ण माहिती हे आपण पाहूया. तत्पूर्वी मित्रांनो, चॅनलवर जर पहिल्यांदा आला असाल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, इथे पाहू शकता की NPSमध्ये मोठा बदल झालेला आहे. यामध्ये ५०००च्या गुंतवणुकीवर मिळतील ९२ लाख रुपये आणि मासिक पेन्शन. तर काय आहे सविस्तर माहिती इथे पाहू शकता. तर यामध्ये मित्रांनो, NPS investment स्कीममध्ये पेन्शन निधी नियामक आणि विकास प्राधिकरण म्हणजेच PFRDने नॅशनल पेन्शन सिस्टम म्हणजेच NPS अंतर्गत खासगी क्षेत्रातील कर्मचाऱ्यांसाठी नियमात केला आहे मोठा बदल. तर नव्या नियमानुसार आता नॉन गव्हर्नमेंट सेक्टरमधील गुंतवणूकदारांना आता रिटायरमेंटवेळी एकूण कॉर्पसमधील 80% रक्कम एक रकमी काढता येणार आहे, तर 20% रकमेवर मासिक पेन्शनही मिळणार आहे. यापूर्वी NPSमध्ये 60% एकरकमी आणि 40% ॲन्युटी असा नियम होता. तसेच नियम बदलाचा परिणाम काय आहे, तर यामध्ये या बदलामुळे रिटायरमेंटनंतर हातात मिळणारी एक रकमी रक्कम जी आहे ती वाढेल, मात्र मासिक पेन्शनचे उत्पन्न कमी होणार आहे. त्यामुळे गुंतवणूकदारांनी आर्थिक नियोजन अधिक काळजीपूर्वक करणे गरजेचे ठरणार आहे. तसेच पुढे पाहू शकता की यामध्ये ५००० रुपये जर गुंतवले तर त्याचं मासिक जे गणित आहे ते पाहूया. ५००० मासिक गुंतवणुकीचे गणित, तर मासिक गुंतवणूक जी आहे ते ५०००, वार्षिक गुंतवणूक ६०,०००. तसेच NPSवर सरासरी परतावा 10%, निवृत्ती वय ६० वर्ष, तसेच ॲन्युइटीवरील परतावा 6% सरासरी, वय 30पासून गुंतवणूक केल्यास गुंतवणूक कालावधी 30 वर्ष, एकूण गुंतवणूक 18 लाख, एकूण कॉपर्स सुमारे 1.15 कोटी. तसेच पुढे पाहू शकता की यामध्ये नव्या नियमानुसार 80% एकरकमी रक्कम सुमारे 92 लाख रुपये, 20% ॲन्युइटीसाठी सुमारे 23 लाख रुपये, 23 लाखांच्या ॲन्युइटीवर 60% परतावा गृहीत धरल्यास दरमहा सुमारे 11,000 ते 12,000 पेन्शन मिळू शकते. तसेच वय 40पासून गुंतवणूक केल्यास गुंतवणूक कालावधी 20 वर्ष, एकूण गुंतवणूक 12 लाख रुपये, एकूण कॉपर्स सुमारे 48 ते 50 लाख रुपये. तसेच पुढे पाहू शकता की यामध्ये रिटायरमेंटनंतर, तर यामध्ये मित्रांनो रिटायरमेंटनंतर एक रकमी रक्कम 38 ते 40 लाख रुपये, ॲन्युइटीसाठी 9 ते 10 लाख रुपये, यावरून दरमहा 4,500 ते 5,000 पेन्शन मिळू शकते. तसेच टीप, वरील आकडे अंदाजे असून बाजारातील परतावा ॲन्युइटी दरानुसार प्रत्यक्ष रक्कम बदलू शकते. तर मित्रांनो, NPS investment स्कीमविषयी एक मोठी अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहिलेली आहे की ज्यामध्ये आता ५०००च्या गुंतवणुकीवर एवढे लाख रुपये तुम्हाला मिळणार आहेत. तर मित्रांनो, ही माहिती आपल्याला कशी वाटली? आवडल्यास नक्की व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया मित्रांनो अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये नवीन अपडेटमध्ये. धन्यवाद.